नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण आपला हा चॅनल सामाजिक राजकीय बातम्याबरोबरच अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आहे. यासाठी आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आज आपण पाहणार आहोत श्रीगोंदा मतदारसंघातील आढावा. विधानसभा जशी जशी जवळ येऊ लागली आहे तसे तसे श्रीगोंद्यातील वातावरण तापू लागले आहे. अजित पवार गटाच्या इच्छुक उमेदवार अनुराधाताई नागवडे, विक्रमसिंह पाचपुते, साजन पाचपुते यांनी मतदारसंघात फिल्डिंग लावून मतदारसंघात जनसंपर्क वाढवलेला आहे. तर शरद पवार गटाचे माजी आमदार अजूनही शांत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब गट, राष्ट्रवादी शरद पवार गट व काँग्रेस यांची युती आहे. जर श्रीगोंद्याची जागा शिवसेनेला गेली तर उमेदवारी साजन पाचपुते यांना मिळेल, असे सुतोवाच श्रीगोंद्यात खासदार संजय राऊत यांनी केले आहे. मग काँग्रेसचे घनश्याम शेलार व राष्ट्रवादीचे राहुल जगताप यांचा पत्ता कट होईल. भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट यांची युती आहे. श्रीगोंद्यातील जागेवर भाजपाचे विद्यमान आमदार माजी मंत्री बबनदादा पाचपुते आहेत. ते आजारी असल्यामुळे विक्रमसिंह पाचपुते हे भाजपचे उमेदवार राहण्याची शक्यता आहे. परंतु युतीने जर अजित पवार गटाला ही जागा सोडली तर अनुराधाताई नागवडे यांना उमेदवारी मिळू शकेल. असे झाले तर विक्रमसिंह पाचपुते हे अपक्ष निवडणूक लढवतील. जर भाजपने जागा सोडली नाही तर अनुराधाताई नागवडे अपक्ष निवडणूक लढवतील. राहुल जगताप यांना जर पवारसाहेब यांनी उमेदवारी दिलीच तर साजन पाचपुते अपक्ष निवडणूक लढवतील. सर्व नेत्यांनी आपापल्या पद्धतीने उमेदवारी कशी मिळेल अशी फिल्डिंग लावली आहे. सध्या तरी श्रीगोंदा मतदारसंघात मीच आमदार होणार असं चित्र आहे.